म्हणून लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिवीण.
हरी.
सद्गुरू सांगतात की तू द्रष्टा आहेस, तुझ्या देहाचे एकही लक्षण तुझ्या आत्म्याच्या लक्षणाशी मिळत नाही. द्रष्टांतात ज्याप्रमाणे मेंढ्याचे एकही लक्षण सिंहाच्या लक्षणाबरोबर मिळाले नाही त्याप्रमाणे परंतु ब्रह्माची सत चित आनंद इत्यादी लक्षणे तुझ्या आत्मस्वरूपास मिळतात. जी ब्रह्माची लक्षणे सत बदलत नाही म्हणून आपण सत्य आहोत, जाणतो म्हणून चित स्वरूप आहोत. आणि झोपेमध्ये कुठलाच विषय नसताना आनंदाचा प्रत्येकाला अनुभव आहे, म्हणजे आनंद हे आपलं स्वरूप आहे. आणि हेच लक्षण ब्रह्माचे आहेत, ते आपल्याशी जुळतात. द्रष्टांतात ज्याप्रमाणे मेंढ्यातल्या सिंहाची लक्षणे पर्वतातल्या सिंहाच्या लक्षणांशी जुळले त्याप्रमाणे जसे ब्रह्मसत्य त्याप्रमाणे तू ही जाग्रत आदी तीनही अवस्था जाणतो. जागृती, स्वप्न आणि सुषुप्तीला कोण जाणतं?
आपणच जातो.
तुम्ही जाणता. जागृती कशाला म्हणायचं?
ती
इंद्रियासहित मन व्यवहार करू लागलं की त्याला जागृती म्हणायचं. आणि इंद्रियाला सोडून एकटं मन कल्पना करू लागलं की त्याला स्वप्न म्हणायचं. आणि तेच मन कल्पना करत करत थकलं आणि अज्ञानात लीन झालं त्याला झोप म्हणायचं. आलं लक्षात? हा. तर ह्या तिन्ही अवस्था मनाच्या आहेत आणि त्या मनाला तुम्ही जाणता, म्हणजे त्या मनाचे तुम्ही द्रष्टे आहात. मन दृश्य आहे, मग दृश्य द्रष्टा नाही, द्रष्टा दृश्य नाही. आता गंमत आहे. आता हेच मन याला जाळता येतं. कसं जाळतं? विवेकाच्या अग्नीमध्ये जाळता येतं. कारण हेच मन जर सत्य म्हणावं तर सगळ्याच आठवणी व्हायला पाहिजे, पण सगळ्याच आठवणी राहतात का?
हम्म. नाहीच राहत.
नाही ना. तुम्ही बालपणामध्ये आठव्या वर्षी शिवरात्रीला काय खाल्लं होतं सांगता येतं?
नाही सांगता येत.
मग त्या आठवणी नाही, मग कोणत्या आठवणी राहिल्या? ठोक ठोक तुम्हाला ज्या महत्वाच्या वाटल्या त्या तुम्ही अंडरलाईन केल्या आणि त्या हृदयाच्या पटलावर तुम्ही त्या कोरून ठेवलेल्या आहेत.
फराळाचं खाल्लं होतं.
त्या नेमक्या आठवणी तुम्ही लक्षात ठेवल्या. सगळ्याच आठवणी थोडीच लक्षात येत. मग सगळ्याच आठवणी राहिल्या असत्या तर मनाला आम्ही सत्य मानलं असतं. पण याचा अर्थ ज्या अर्थी त्या बदलणाऱ्या आहेत त्या अर्थी त्या नष्ट होणाऱ्या आहेत. आणि जी वस्तू नष्ट होत असते ती सत्याच्या लक्षणात बसत, म्हणून मन सत्याच्या लक्षणात बसत नाही.
नाही. नाही.
म्हणून पुढे चालून श्रीराम गुरूंनी सांगितलेलं आहे, शिष्य विचारतात गुरुदेव को देवहा, त्यावेळेस सद्गुरू सांगतात यो मनसाक्षी, जो मनाला जाणतो तो देव आहे.
जो मनाला जाणतो तो देव आहे, ही युक्ती आहे. हो देवा हा यो मनसाक्षी हे शास्त्र प्रमाण आहे. आणि तुम्ही तुमच्या मनाला जाणता हा तुमचा अनुभव आहे. मग अनुभवानं, शास्त्र प्रमाणानं आणि युक्तीनं सिद्ध झालं की तुम्ही देव आहेत. आता हलायला जमणार नाही तुम्हाला. हालो नाही, चालो नाही, सैरा वैरा बोलो नाही. इकडं काहीच्या काही बोलायला जमत नाही. मोजकच जम बोलावं लागतं, मोजकच खावं लागतं. म्हणून मितले, मग त्याचं एक माप असतं, जेवायचं, खायचं, झोपायचं. का कौरव बी झोपायचं, कौरव बी खायचं, खाता येतं म्हणून, काही बी बोलायचं, बोलता येतं म्हणून नाही ना. नियम आहे तिथं. ते म्हणे तुम्ही रस्त्याने ते बैल जाऊ लागले, बैलगाडीवाले, ते रस्त्यानं त्यांनी शी केली, तुम्ही त्याला काही म्हणले नाही आणि मलाच कसं काय बोलायला लागलेत. अरे ते बैल आहे, तू मानव आहे, तुला अक्कल आहे, विवेक आहे, तर त्याला अक्कल नाही ना.
त्याला अक्कल नसते.
म्हणून नियम कोणासाठी? मनुष्य देहात आलेल्या जीवाला. मन मन आहे ना इथं. मानव म्हणजे मनाची उपाधी लागलेली, त्या मानव उपा मानवाला सद्गुरू उपदेश करतात की तत्वम अशी, ते ब्रह्म तू आहेस. तर ब्रह्म तिन्ही अवस्था जाणतो, अर्थात ज्ञानरूप आहेस, म्हणजे तुम्ही ज्ञान आहेत. माऊलीनं सुद्धा सांगितलेले की मी तो ज्ञान स्वरूप आहे, हे तो धाडिले आहे, विषय ज्ञाने होय गगना एवढा. मी ज्ञान स्वरूप आहे. या अनुभवाच्या विषयाला लात मारली आणि विषय मिळालेले की आपलं मन सुपासारखं व्हायला. वा वा वा, आहे की नाही? आणि आत्मस्वरूप कळालं तर ऊन नाही, गार नाही, काहीच होईना परिणाम. इतकं महाराज सांगायला लागले बेंबीच्या देठापासून आपल्यासाठी तळमळ करून सांगायले, कष्ट घेऊन सांगायले, तरी आपल्या अंतःकरणात काही ऊन ऊन नाही गार नाही, त्याची किंमतच नाही ना, आहे का नाही? आता मायबापानं कमवलेली इस्टेट असती, पण लेकरायला झळत लागलेली नसती म्हणून त्याला उडवायला काहीच वाटत नाही. हिंग लगे ना फिटकडी, आहे का नाही? त्याला कुठं कळ लागलेली असती म्हणून त्याला वाटत नसतं. पण ज्याला जाणीव असती ते मात्र हिशोबानं पैसे खर्च करतो. व्यवहारामध्ये काय असतो? पैसा. पैशाला महत्व आहे. पैशाशिवाय व्यवहार होऊ शकत नाही. पैसा मारो आत्माराम, औरत मारो गुरु, बाल बच्चे साधू संत सेवा किसकी करू. <laughs> पैसा कोणी माझा? आत्माराम. आणि बायको गुरु आहे. महाराज हे लहान लहान लेकरे ना हेच साधू संत आहेत, आता कोणाची सेवा करायची, आहे का नाही? म्हणून हा पैसा आहे. आणि हा पैसा देने को तैयार नहीं, लेने से इनकार नहीं, इस दुनिया में कौन है ऐसा जो पैसों का यार नहीं. सगळ्याला पैसे आवडतात, म्हणतेत पैसे घेऊ नका, हे का नाही? मग पैसे घेऊ नका, ठीक आहे. मग मृदंगाचार्याला, गायनाचार्याला, महाराजाला तुम्ही सगळ्याला सारखे पैसे वाटा ना. महाराजाला मोठं पाकिट, मृग मृदंगाचार्याला कमी पाकिट आणि गायनाचार्याला त्याच्यापेक्षा कमी पाकिट, असं का म्हणून भेदभाव?
हम्म.
मृदंगाचार्य, गायनाचार्य आणि महाराज प्रत्येकाला सारखं पाकिट द्या.
सारखं
समबुद्धी घेता
समान
समान क्रिया
समान श्रीहरी. आता राहिला का भेद?
नाही.
म्हणून असं द्या ना, मग द्यायचं ना तुम्हाला, द्या तुम्ही महाराजाला सारखं पाकिट द्या, मृदंगाचार्याला द्या.
सगळ्या
म्हणजे मृदंगाचार्य सात दिवस राहतो
जास्त
आहे का नाही? गायनाचार्य सात दिवस राहते, महाराज दोनच तास राहते. मग तुम्ही हे बी गणित पहा ना, लक्षात घ्या ना, कोणाला किती द्यावं, सगळ्याला सारखे द्या. म्हणून त्यांनी सांगितलं की बाबा पैसा महत्वाचा आहे, पण रंगनाथ महाराज परभणीकर वेदांत केसरी यांचे दोन सूत्र गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर नेहमी सांगत असतात की व्यवहारामध्ये सुवर्ण असावं, म्हणजे कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तर ते सुवर्ण मोडून त्याचा पैसा करून त्याच्यावर मात करता येईल.
कोण्या देशात जात ते?
आणि परमार्थामध्ये पंचीकरण असावं, कारण पंचीकरण ज्याचं सुटलं त्याला सगळे शास्त्र सुटले. हा पाया आहे, बेस आहे.
हम्म.
म्हणून ज्याला पाच, कारण आपण माग विषय चिंतन घेतलेलं आहे की पंचीकरण हे मूळ आहे, मूळ हे सुटलं म्हणजे सगळे शास्त्र त्याला सुटत असतात, कारण याच्याशिवाय काही नाहीये. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण अठराही पुराणे हरीशी गाती.
पैशाची कारण.
चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण ज्या हरीला गातात तो हरी कोण आहे, कसा आहे, हे याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणून इथं सद्गुरू सांगतात, ब्रह्म जसे आनंदरूप आहे तसा तूही परम प्रेमास्पद आहे. ब्रह्म जसे आनंदरूप आहे अर्थात परमानंदरूप आहेस, तू ब्रह्माप्रमाणे जायते अस्ति इत्यादी म्हणजे जन्मल्यानंतर जो असतो, वर्धते म्हणजे जन्मल्यानंतर वाढतो, विपरिणमते म्हणजे तरुण होतो, अपक्षीयते म्हणजे वृद्ध होतो, विनश्यती म्हणजे मरतो, या सहा विकार रहित आहेस. म्हणून आचार्य सुद्धा सांगतात, अहम निर्विकल्पो निराकार रूपो. अहम निर्विकल्प म्हणजे मी निर्विकल्प आहे, निराकार आहे. निराकार म्हणजे आकाराहून वेगळा आहे. अवघाचे आकार ग्रासियला काळे, एक ते निराळे हरीचे नाम. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की हा सगळा आकार काळाच्या मुखात चाललेला आहे आणि तुम्ही निराकार आहे, म्हणजे काळावर तुम्ही मात केलेली आहे, काळाला जिंकलेला आहे.